गोंदिया नगर परिषदेत होणाऱ्या मनुष्यबळ प्रकरणात घोळ झाल्याप्रकरणी शिवसेनेने केले आंदोलन. गोंदिया नगर परिषदेत मनुष्यबळ पुरवठा प्रकरणात झालेल्या घोळासह इतर अन्य मागण्यांना घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आज गोंदिया नगर परिषदेवर मोर्चा काढण्यात आला होता. गोंदिया नगर परिषदेत मागील दोन वर्षापासून प्रशासक राज असल्याने गोंदिया शहराकडे हवा तसा नगर परिषदेचं लक्ष नसल्याने शहरात सर्वत्र अस्वच्छता पसरलेली आहे. तर काही ठिकाणी कचरा देखील वेळीच उचलला जात नाही. तर शहरातून गोळा केलेला घनकचरा नगर परिषदेच्या मागे असलेल्या ग्राउंडमध्ये डंप करण्यात येत असल्याने शहरात सर्वत्र दुर्गंधी पसरलेली आहे. तर दुसरीकडे गोंदिया नगर परिषदेच्या शाळेत शिक्षक नसल्याने विद्यार्थ्यांचा शैक्षणिक खेळ खंडोबा होत आहे. या मागण्यांकडे नगर परिषदेने वेळीच लक्ष द्यावे अशी मागणी आज शिवसेनेच्या वतीनं करण्यात आली. तर गोंदिया नगर परिषदेत करण्यात येणाऱ्या मनुष्यबळ पुरवठ्यात घोळ होत असल्याने हा घोळ थांबवावा अशी मागणी शिवसैनिकांनी केली असून लवकरच या नगर परिषदेने या मागणीकडे लक्ष दिले नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन करू असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने दिलेला आहे. Bye.
भाऊ, दोन दिवस अगोदर मुख्य अधिकारी साहेबांसाठी आम्ही एक ज्ञापन आणलं होतं, पण मुख्य अधिकारी साहेब होते नाही. त्यामुळे जे कार्यकारी आता प्रभार त्यांनी सांभाळले राणे साहेब यांना आम्ही ज्ञापन दिलं होतं की जे मनुष्यबळ पुरवठा करणारा जो ठेकेदार आहे त्यांनी मागच्या तीन वर्षापासून इतकी धांदली केलेली आहे की गव्हर्नमेंटचा रूल आहे की वीस कर्मचाऱ्यांच्या वरती जर तुमच्याकडे कर्मचारी काम करत असतील तर त्या कर्मचाऱ्यांच्या पी एफ नंबर जनरेट करणे आणि आवश्यक आहे. E S I C card बनवणे आवश्यक आहे, कारण की कोणत्याही कर्मचारीला अनावेळेस काही अपघात झाली तर त्याच्या जो पैसे लागणारे हॉस्पिटलमध्ये पैसे आहेत ते परत गव्हर्नमेंट परत करते, यासाठी E S I C number E S I C card राहते. तर हे सर्व धांदली करूनसुद्धा पूर्व नगर परिषद मुख्य अधिकारी साहेब आपल्या फक्त आर्थिक फायद्यासाठी त्या ठेकेदाराला तीन तीन महिने असं दोन वेळा, सहा महिने असं एक वेळा आणि एक वर्ष असं चार वेळा त्याचे दोन वर्ष समोर टेंडर ढकलण्यात आला, कारण की मुख्य अधिकारी साहेबांच्या त्याच्यात स्वार्थ होता.
काय याच्यानंतर मागणं पूर्ण न झालं तर काय शिवसेना काय?
आत्ता आम्ही या जेव्हा आंदोलन घेऊन आलो तर राणे साहेबांनी सांगितले की सव्वीस तारखेला नवीन टेंडरचं प्रकाशन केलेलं आहे, सहा तारखेला त्याची लास्ट डेट आहे, सात तारखेला नवीन टेंडर ओपन होणार आहे आणि नवीन म जो ठेकेदार राहील त्याला मनुष्यबळ पुरवठा करण्याचा ते टेंडर देणार आहे. तर हा सात तारखेपर्यंत आम्ही दहा तारखेपर्यंत वाट बघू, जर हा झाला नाही तर पुन्हा युवा सेना नगर परिषदवर आक्रमक होईल याची मी राणे साहेबांना पण दखल दिलेली आहे. Thank you.
Bureau report S B N Marathi, Gondia Bhandara सोबत संकेत पवार.